आमच्या भटक्या मुक्त समाजाला जो ओबीसीचा भाग नाही त्याला राजकीय आरक्षण हे वेगळं द्यावं आणि या भटक्या विमुक्त ज्या दोन जाती आहेत, या ट्रायबल आहेत, त्यांना एस टीचं आरक्षण मध्ये त्यांना सामावून घ्यावं. आम्ही एस टीचं आरक्षण मागत नाही. मूळ एस टीचे जे बांधव आहेत आमचे, आम्हाला आमचंच आरक्षण तिकडे फक्त कन्व्हर्ट करून द्यावं, अशी आमची मागणी होती. आणि त्या मागणीच्या संदर्भात आता सरकारनं या मागणीचा विचार केलेला नाही, म्हणून आम्ही जे सरकार बनवणारे घटक पक्ष आहेत महाराष्ट्रातील, या पक्षांनाच विनंती करू असं ठरवलं. एन टी डी एन टी फेडरेशनचे जे जे समन्वयक आहेत आमचे आदरणीय शिवलाल बाबा जाधव साहेब आहेत, विटकर साहेब आहेत, आणि मी आणि आमचे जे समन्वयक आहेत बेचाळीस जातीचे, त्या सगळ्यांशी चर्चा करून असं ठरलं गेलं की जे पक्षप्रमुख आहेत आणि प्रमुख पक्ष आहेत महाराष्ट्राच्या राजकारणातील, त्यांनाच आपण विनंती करू आणि त्या अनुषंगानं आम्हाला दहा टक्के प्रत्येक पक्षानं त्याच्या त्यांच्या पैकी दहा टक्के आरक्षण हे एन टी डी एन टी या समाजाच्या उमेदवारांना द्यावं अशी आम्ही डायरेक्ट त्यांना विनंती केली. आणि त्या संदर्भात माननीय उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष दादा पवार साहेब यांच्याकडे जाऊन चर्चा केली आणि चर्चा सकारात्मक झाली. त्यांनी म्हणले की तुमची रास्त मागणी ही रास्त आहे, आम्ही पक्ष पातळीवर आणि पक्षाच्या मीटिंगमध्ये यावर चर्चा करू आणि तुम्हाला न्याय द्यायचा प्रयत्न करू, तर त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. त्यानंतर रवींद्र चव्हाण साहेब जे भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत, त्यांना आम्ही विनंती केली, त्यांनाही आमचं एन टी डी एन टी पत्र दिलं आणि आम्ही दहा टक्के फक्त त्यांच्या पक्षाने आमच्या लोकांना हे आरक्षण द्यावं अशी आम्ही त्यांना विनंती केली. त्यांनी ही सकारात्मक भूमिका घेतलेली आहे. त्यानंतर शिवसेना, उबाठा आणि इतर जे पक्ष आहेत, काँग्रेस, या सगळ्या पक्षांना आम्ही पत्र दिलेले आहेत. त्याच्या पोच पावत्या पण आमच्याकडे आहेत, ते आम्हाला तुम्हाला आम्ही सोबत देत आहोत. आणि आता आमची अशी मागणी आहे, आपण याचा उल्लेख आपल्या लेखणीत करावा आणि त्या समाज तो ज्याच्यावर आतापर्यंत अन्यायच होत गेलेला आहे, ज्याला राजकीय आरक्षणामधून टोटली वगळलेला असल्यासारखं आहे आणि तो खरा हक्कदार आहे, जे स्वातंत्र्यापूर्वी देखील जे स्वातंत्र्य सगळे जग सगळा भारत देश भोगत असताना आम्ही मात्र जेलमध्ये होतो. एकशे बावन्न एकोणीसशे बावन्न साली आम्हाला स्वातंत्र्य मिळालं अशी.
नाही. आणि तरी सुद्धा आजही म्हणजे स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर मी पुन्हा एकदा मागणी करतो आहोत की आम्हाला दहा टक्के आरक्षण किंवा सर्व पक्षांनी त्यांच्या कोट्यापैकी दहा टक्के कोटा या समाजातील जे राजकीय याच्यात राजकीय आरक्षण जे या स्पर्धेत जाऊ इच्छितात, भाग घेऊ इच्छितात आणि आम्हाला त्यामुळे दहा टक्के राजकीय प्रतिनिधित्व प्राप्त होईल आणि कमीत कमी खालच्या लेवलवरती तरी आम्हाला आमचा आवाज उठवता येईल. आमचे प्रश्न छोटे आणि ते प्रश्न आमचे प्रतिनिधी मांडू शकतील, म्हणून ही आजची पत्रकार परिषद आहे. आमचं एकच म्हणणं आहे की ज्या पक्षाने आमच्या भटक्या विमुक्त जाती अ आणि ब या बेचाळीस जातीच्या प्रतिनिधीला आमच्या माणसाला तिकीट दिले जाईल त्याचा प्रचार आम्ही मोफत सर्व भटक्या समाजाचे जे समन्वयक आहेत जी डी एम डी फेडरेशनचे ते सर्व करणार आहोत. आम्ही तिथं पक्ष पाहणार नाही. कुठल्याही ज्या पक्षाने तिकीट आमच्या माणसाला दिलेले आहे तिथं तो आमचा प्रतिनिधी कसा निवडून येईल हे आम्ही मोफत त्याच्या प्रचाराला जाणार आहोत. याचा याचा प्रचार आपण करावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो. आणि आता आमचे समन्वयक, आमचे आदर्श आदरणीय शिवराम बाबा जाधव साहेब आहेत, त्यांच्याकडे मी माईक देतो, ते पुढच्याही या गोष्टी सांगतात. धन्यवाद.
मी परत एकदा आज पत्रकार परिषद घेण्याचं औचित्य असं आहे, आमचे सहकारी मित्र मच्छिंद्र चव्हाण साहेबांनी या ठिकाणी आपल्याला सांगितलं की आम्हाला राजकीय पक्षाकडे दहा टक्के तिकीट, कदाचित त्या समाज व्यवस्थेमध्ये आमच्या मागणीला अवास्तव मागणी केली अशा प्रकारचा याच्यामध्ये समज होण्याची शक्यता आहे. मला हे पत्रकार बांधवांच्या माध्यमातून विविध राजकीय पक्ष किंवा समाज व्यवस्थेमध्ये मला संदेश द्यायचा आहे. आम्ही दहा टक्के तिकीट मागत आहोत, ते आज मितीला ओबीसी साठी राजकीय आरक्षण ठेवलं गेलेलं आहे. सत्तावीस टक्के राजकीय आरक्षण ओबीसीच्या लोकांना ठेवलं गेलेलं आहे आणि एकोणीसशे चौऱ्याण्णव सालापासून भटके मुक्तांना ओबीसी मध्ये गृहीत धरलं गेलेलं आहे. त्यामुळं आम्ही असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आकडेवारीनुसार दहा टक्के जनता आमची आहे. त्यामुळे सत्तावीस टक्क्यातली दहा टक्के तिकीट ही ओबीसी मधली भटके मुक्तांच्या लोकांना दिली पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. त्यामुळे आम्ही अवास्तव काही मागत नाही, हे आमच्या हक्काचं आहे. आम्ही ओबीसी नाहीच आहोत आहे. कारण मी तुम्हाला या ठिकाणी एक कागद दाखवू इच्छितो.
की हा एकोणीसशे छत्तीसचा कागद आहे. या कागदामध्ये वंडरिंग ट्राईब म्हणजे भटक्या जमाती ह्या बॅकवर्ड क्लासच्या भाग असल्याचं एकोणीसशे छत्तीस ला सांगितलं आहे. आम्ही कोण? बॅकवर्ड क्लासचे भाग, बीसी. मात्र आम्ही संघटित नाही, आम्ही सुशिक्षित नाही, आमचं अज्ञान आहे. या सगळ्या गोष्टीचा या व्यवस्थेने फार मोठा गैरफायदा घेतलेला आहे. त्यामुळे आमच्या समुदायाचं अतोनात नुकसान झालेलं आहे. अशा अवस्थेमध्ये एकोणीसशे चौऱ्याण्णव ला मंडल आयोग लागू होतो आणि या मंडल आयोगामध्ये आमचा कसलाही विचार न घेता बेधडक पद्धतीने अदर बॅकवर्ड क्लासच्या म्हणजे ओबीसीच्या लिस्टमध्ये आम्हाला ढकलून दिलेला आहे. आता मी उदाहरण देऊ इच्छितो. आता या ओबीसी मध्ये मराठा समाजाच्या आंदोलनामध्ये कुणबी नावाने मराठा या ओबीसीच्या आरक्षणामध्ये आलेले आहे. ऑलरेडी ओबीसी मधले प्रबळ जाती या राजकीय दृष्ट्या प्रस्थापित आहे. या ओबीसीतल्या प्रस्थापित जाती बरोबर या कुणबी नावाच्या नावानं आलेल्या मराठा समाजाच्या बरोबर माझा पालातला भटका वडार कैकाडी हे छप्परबंद समाजाचे लोक कसे लढणार? याचं कोणी गणितच मांडत नाही, याचा कोणी विचारच करत नाही. आम्ही मुख्य आहोत का, आम्ही बहिरे आहोत का, आम्हाला काही कळत नाही का? मग याचा गैरफायदा तुम्ही किती घ्यावा? निदान जनाची नाही तरी मनाची सामाजिक न्यायाच्या भूमिकेतून या गावगाड्याच्या बाहेरच्या लोकांना ओबीसी मध्ये ढकलताना राज्यकर्त्यांनी चार वेळा विचार करायला पाहिजे होता. आपण काय करतोय, न्याय करतो का अन्याय करतोय, आणि किती दिवस अनंत अन्यायाच्या पाढा घेऊन आम्ही सरकार दरबारी मोर्चे काढतोय, आंदोलन करतोय, निवेदन देतोय, पण या सरकारला काम काय फुटत नाही. आणि म्हणून आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागल्या. प्रत्येक जण आता या सत्तेमध्ये घुसायचा प्रयत्न करतोय. या स्पर्धेमध्ये माझा हा भटका युक्त समाज मग महानगरपालिकेचा नगरसेवक कुणाबरोबर लढून होणार? कुणबी नावाच्या मराठा समाजाबरोबर का आपण हर हडपसरमध्ये बघत असाल तुपे पाटील ओबीसी मध्ये आहेत, त्यांच्यावर लढून माझा समाज तिथं नगरसेवक होणार? कदापि शक्य नाही. ही स्पर्धा का लावली आहे या समाज व्यवस्थेने? ही फार मोठी चूक आहे. आणि म्हणून प्रत्येक राज्यकर्त्याला आपली सत्ता ह्या नगरपालिकेत आली पाहिजे. प्रत्येक पक्षाला वाटतं माझी सत्ता या महानगरपालिकेमध्ये आली पाहिजे. म्हणून आम्ही आता या राजकीय पक्षांनाच धरलंय. मागच्या दोन दिवसापूर्वी मुंबईमध्ये जाऊन प्रत्येक राजकीय पक्षाच्या प्रमुखाला आम्ही भेटलो, त्यांना लेखी निवेदन दिलं, साहेब आमच्या अन्याय अठ्याहत्तर वर्षापासून होतोय, सरकार दरबारी आम्ही धडक मारतोच आहे, आमची शक्ती जेवढी पणाला लागेल आम्ही ती लावूच आहे, पण तुम्ही उद्या आमच्या दारात मत मागायला येणार आहात. भटके मुक्त म्हणून तुम्ही ओबीसीच्या आणि मराठ्यांच्या कुणब्यांच्या लोकांना मत द्यायला सांगणार काय?
मागायला येतात. आजपर्यंत आम्ही बिनबोभाटपणे किंवा चिरीमिरीच्या रूपाने आम्ही तुम्हाला मतं दिली आणि आमच्या आमच्या वार्डाचे नगरसेवक आम्ही तुम्ही सांगाल ते निवडून दिले. आम्ही कधी सत्तेत जायचं? आम्हाला कधी सत्तेतली स्वप्न पडणार? आमची लोक सत्तेत कधी येणार? थांबली. योग अजितदादांवर व्यवस्थित चर्चा करण्यात आली. हे आमचं निवेदन घेऊन दादांनी पाच मिनिटं चर्चा केली आणि आम्हाला सांगायला लागले, काय तुमचं म्हणणं बरोबर वाटतंय, पण काय करणार, केंद्रामध्ये एस टी ला आरक्षण आहे, एस टी ला आरक्षण आहे, ओबीसी ला आरक्षण आहे, एन टी ला आरक्षण नाही, आम्ही तिथं काय करू शकत नाही. आमचा ज्या ठिकाणी केंद्राने विचार केला पाहिजे, राज्याने सगळ्यांनी एकत्र केला पाहिजे, आता आमचा काही इलाज नाही. होय दादा म्हणलं. या संदर्भात आम्ही अठ्ठ्याहत्तर वर्ष न्यायाच्या लढाई तर लढतोच आहोत, पण आज मितीला आम्ही तुमच्याकडे याच्यासाठी आलो, तुम्ही आता तुमच्या पक्षाची सत्ता आणण्यासाठी तुमच्या लोकांना तिकीट ओबीसीच्या राखीव जागेत देणार आहात ना, मग ती तिकीट कुणाला देणार? तुम्हाला ही न्यायाची भूमिका वाटत असेल तर आमच्या भटक्या मुक्तांना तुम्ही दहा टक्के तिकीट दिली पाहिजेत. ही जनता दहा टक्क्याची आहे. अरे तुमची मागणी एकदम रास्त आहे, याचा विचार आम्ही पक्षीय पातळीवर नक्की करू आणि न्याय देण्याचा माझा पक्ष नक्की प्रयत्न करेल, अशा प्रकारचा अजितदादांनी आम्हाला ठामपणे विश्वास दिलेला आहे. तीच गोष्ट आम्ही बीजेपीच्या प्रदेशाध्यक्षांना भेटलो, रवींद्र चव्हाण साहेबांना सांगितलं, साहेब हे सामान्य निवेदन नाही, मी तुमच्याकडे कुठल्याही पक्षाचं तिकीट मागायला आलेलो नाही, माझ्या समाजाला तिकीट देताना तुमच्याकडून न्यायाची भूमिका झाली पाहिजे आणि म्हणून आम्ही तुमच्याकडे आलेलो आहोत. हे ओबीसीच्या आरक्षणामध्ये असलेली आहे जे तिकीट आहेत, जे राखीव जागा आहेत, त्यातल्या दहा टक्के जागा आमच्या भटके मुक्तांना दिल्या पाहिजेत, हे मी रवींद्र चव्हाण साहेबांना पण सांगितलं. तीच गोष्ट आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या ऑफिसमध्ये जाऊन निवेदन दिलं, तिथेही आम्हाला सांगितलं की एकनाथ साहेबांच्या हातात आम्ही चार वाजता हे निवेदन देणार आहोत. आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या कार्यालयात जाऊन हे निवेदन दिलं, आम्ही काँग्रेसला ते निवेदन दिलं, आम्ही शरदचंद्र पवार साहेबांच्या कार्यालयात सुद्धा जाऊन निवेदन दिले. आम्ही कुठल्याही एका पक्षाचा प्रचार करत नाही. तमाम माझे भटके मुक्तांचे समाज लोक जिथं जिथं तिकीट मागतायत त्या लोकांना घेऊन येणाऱ्या काळामध्ये यांचं शिष्टमंडळ घेऊन विविध पक्षाच्या प्रमुखांना सांगणार आहे आणि भेटणार आहे. आज आम्ही लेखी स्वरूपात निवेदन दिलं, उद्या हे लोकांना घेऊन त्या त्या पक्षाच्या प्रमुखांकडे हे शिष्टमंडळ घेऊन जाणार आहे.
बोला, तुम्ही काय करणार? ओबीसीच्या राखीव जागेवर भटके मुक्तांना तुम्ही जागा वेगळ्या देणार की नाही देणार? कारण तुम्ही आम्हाला एकोणीसशे चौऱ्याण्णव सालापासून भटके मुक्तांना ओबीसीच्या आरक्षणामध्ये टाकून दिलेलं आहे. आमची काय अवस्था झाली याचा कुणी विचार केला नाही. हा शासनाने एकोणीसशे चौऱ्याण्णव साली जी आर काढला, आमचा कसलाही विचार न करता आम्हाला ओबीसी टाकून दिलं. शिक्षण आणि नोकरीत आमची लूट चाललीच चालली, राजकीय आरक्षणामध्ये पण तीच चालली, हे कधी थांबणार? आणि म्हणून आता आमचा समाज जागा व्हायला लागला. तुमची डावी बाजू आशेनं आमच्याकडे आता आलेली आहे. या चळवळीच्या माध्यमातून आम्हाला नगरसेवक होण्याची स्वप्न ही मंडळी बघायला लागलेली आहेत. त्यांना कोण वाली जाणार? म्हणून आम्ही सामुदायिकरित्या आज एकत्र येणार. जर का एखाद्या पक्षाने आमच्या विचाराचा, जो पक्ष आमच्या विचाराचा विचार करणार नाही, आमच्या लोकांना तिकीट देणार नाही, त्या पक्षाच्या संदर्भात येणाऱ्या काळामध्ये हा समाज त्या पक्षाच्या विरोधात मतदानासाठी उठेल, ही आमची येणाऱ्या काळातली भूमिका आहे. आम्हाला वेळ फार कमी मिळाला आहे. या नगरपालिकेत आम्ही या विविध पक्षाच्या प्रमुखांची आणि त्या पक्षाची भूमिका काय आहे ते आम्हाला कळणार आहे. आणि दूध का दूध पाणी पाणी होणार आहे. येणारी विधानसभा असेल, आम्ही ही गोष्ट आत्ताच्या विधान या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाचं पोटात एक आणि होटात, आम्हाला आमच्या हिताचं धोरण असणारे पक्ष कोणता आहे आणि आमच्या हिताची बाती करणारे पक्ष कोणता आहे, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत त्या समाज जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, ही आमची या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून भूमिका आहे. आणि म्हणून ही बातमी पत्रकाराच्या माध्यमातून आज मला माहिती आहे, कुठल्या एखाद्या पक्षाचा नेता खाली आला तर पत्रकार सुद्धा आमच्याकडे येत नाही. पत्रकार बंधूला देखील आम्ही याची जाणीव नाही. आम्ही आमचं काही मागत नाही, आमच्या हक्काचं आहे. अठ्याहत्तर वर्ष आमच्या हक्क अधिकार लुटले गेलेले आहेत आणि त्याची जाणीव आम्हाला झाली म्हणून आम्ही आता समाजाला आमच्या परीने जागा करतोय आणि त्याच्या हक्क अधिकारासाठी उभं करतोय. येणाऱ्या काळामध्ये या उभं करण्यामध्ये पत्रकारांनी देखील आमच्या बरोबर राहावं आणि या गोरगरिबाला कुणीच न्याय दिला नाही त्याच्या न्यायाच्या बाजूने आपण देखील उभं राहावं अशा प्रकारची विनंती करतो. आज आता मच्छिंद्र चव्हाण साहेब आहेत, आमचे मार्गदर्शक शिवलाल बाबा जाधव आहेत, यांच्या सल्ल्यानं खऱ्या अर्थानं आम्ही इथं उडी मारलेली आहे. त्यांनी सांगितलं त्यांच्याकडे लोक तिकीट मागायला येतात, पण काय करणार, एका एका व्यक्तीकडे कुठे जाणार आणि कुणाला भेटणार, म्हणून आपण सामुदायिकरित्या जायचं बाबांनी आम्हाला सल्ला दिला आणि त्याच्या सल्ल्यानं आम्ही विविध सगळ्या राजकीय पक्षाच्या कार्यालयात जाऊन त्या प्रमुखांना भेटलो. येणाऱ्या काळामध्ये या ज्या मागणी करणारे लोक आहेत यांचं शिष्टमंडळ घेऊन वेळ पडली तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, वेळ पडली तर एकनाथ शिंदे साहेब, वेळ पडली तर पुन्हा अजितदादा, जे जे पक्ष प्रमुख आहेत किंवा उबाठाचे उद्धव ठाकरे साहेब, जे जे पक्ष प्रमुख आहेत या सगळ्यांना आम्ही या शिष्टमंडळाला घेऊन भेटणार आणि भटके मुक्तांना जास्तीत जास्त तिकीट देण्यासंदर्भात त्यांना विनंती करणार, ही आमची पुढची भूमिका असेल. या पुढचं मार्गदर्शन आमचे मार्गदर्शक शिवलाल बाबा जाधव करतील. धन्यवाद.
पत्रकार बंधूंनो.
विमुक्तांच्या चळवळीमध्ये गेले त्रेचाळीस वर्ष मी काम करतोय. मला आठवत आहे पंच्याऐंशी ते नव्वद जेव्हा चळवळ नव्याने सुरू झाली, अत्यंत जोमाने चालली. सर्व पत्रकार बंधू, मीडिया, तेवढा मीडिया स्ट्रॉंग नव्हता, पण पत्रकार चांगले होते. प्रत्येक पक्षाच्या पत्रकार आम्हाला भरपूर न्याय त्या काळात मिळवून दिला. पिंपरी चिंचवडचे तीन महापौर, कैकाडी समाजाचे मंगला जाधव, वडारी समाजाचे हनुमंत भोसले आणि कंजारभाट समाजाचे कमिशन भाट. पुण्यामध्ये नऊ नगरसेवक वेगवेगळ्या पक्षातले. बीजेपीचा आमचा लक्ष्मण लोखंडे चतुर्शृंगी, विलास वाडेकर काशी काकडी, अशा नऊ नगरसेवकांना मी इथं निवडून आणलं होतं. इतिहास कदाचित आज पुनरावृत्ती करते. आज क्रांतीचा दिवस आहे आमचा, ही क्रांती आहे आमची. आम्ही चळवळीने वेगवेगळ्या पक्षामध्ये काम करतोय, त्यांना निवडून आणतोय. शेवटी आम्ही आमची स्वतःची अस्मिता कुठेतरी घाण ठेवली होती हे लक्षात आलं आणि ती अस्मिता आज आम्ही उभी करतोय. नव्याने उभार देतोय. मी पत्रकारांना विनंती करतो, कुठल्या पक्षाचा याच्यापेक्षा तो भटका आहे हे महत्वाचं आहे. आणि ही भटक्यांची राजकीय क्रांती होऊ पाहते, ही राजकीय क्रांती आहे, पुनरुज्जीवन आहे भटक्यांचं. आमच्याकडे पैसा नाही, तुम्हाला स्पष्ट सांगतो. माझ्याकडे त्या काळात पैसे नव्हते, त्या लोकांच्याकडे पैसे नव्हते. विलास वाडेकर, लक्ष्मण लोखंडे वेगवेगळ्या पक्षात. मी पंच्याऐंशी ला निवडणूक लढवली, चार आणि फक्त आम्ही गोळा करून निवडणूक लढवली. तीनशे एकरचा ऊस वाला मी टफ फाईट दिली आणि सत्तावन्न मतांनी पडलो. म्हणजे आमच्यामध्ये गट्स आहेत, गट्स गट्स आहेत. शासन आम्ही नाही शंभर टक्के समोरच्याला पाडण्याची ताकद आमच्यामध्ये. तेव्हा तुम्ही कान उघडे ठेवा राजकीय पुढाऱ्यांनो, सगळ्यांनो. ही लोक जेव्हा आमचं डेलिगेशन समन्वयकांचं काल मुंबईला गेलं, मला तीन मंत्र्यांचे फोन, तीन मंत्र्यांचे. उघडपणे मी बोलत नाही कारण ते पौष्टिक नाही, बोलणं उचित नाहीये. काय चाललंय तुमचा या नव्याने काय तुम्ही सुरू केलं? म्हटलं, साहेब एवढे दिवस तुडवलं, बास केलं ना आता तुम्ही, मी आता नंगा झालो, आमचे पुढारी नंगे घेणं देणं नाही. अजित दादाशी याचा मला फोन आला नंतर, कारण अजित दादांना निवडणूक लढवायला आम्ही कारणीभूत होतो. अजित दादा तेवीस वर्षाचा असताना मुंढवा सेटलमेंट मध्ये त्यांनी भेट दिली. गुन्हेगार समाज, भटक्या समाज काय आहे ते त्यांना मी दाखवून दिलं. माझ्याकडे फोटो आहेत त्यांचे. हे सगळे लोक नीलम गोऱ्हे आहे, अमुक तमुक.
त्यांनी छप्परबंद समाजात सहा प्रति सहा प्रतिनिधी पलीकडची गोष्ट आहे. सुरजभाईची आई इथं बसलेली, काही उभी राहा. कधी तुम्हाला वाटलंय का पत्रकार बंधूंना समाजातली बाई निवडू शकेल?
पुढे या, पुढे या.
हे ट्रेनिंग आम्ही केलेलं आहे. आमची एक कन्या आहे बोपोडीमध्ये, बोपोडीमध्ये एक आमची मुलगी आहे, दापोडीमध्ये आमची मुलगी आहे पुष्पाबाई जाधव.
आगर समाजाचे
ही जी मंडळी आणि त्यांनी तुम्हाला राज राजकारण्यांना तुम्हाला तोंडाला ज्या जसं पावडर फासले तसं आम्ही कधी काळे पण फासू, एवढं लक्षात ठेवा. आम्हाला तिकीट मिळालंच पाहिजे, दहा टक्क्याच्या आरक्षणातून द्या, कारण आम्ही मूळ भटके, मूळ भटके बीजेएनटी मधले मूळ टक्क्यातले आम्ही लोक आहेत. त्यामुळं हे इतिहासाचं पुनरुज्जीवन होऊ पाहत आहे. पंच्याऐंशी नव्वद साली आमचे पंधरा नगरसेवक, तीन महापौर आम्ही दिलेले आहेत. ती पुनरावृत्ती आज होऊ घाल. मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. माझे हात जोडून विनंती पत्रकार बंधू, मीडियाला, आमच्याकडे कुणी लक्ष देत नाही. तुम्ही हे रसायन प्रसिद्धीचं आमच्यासाठी पुरवा आणि मग खरं बघा की लोकशाही काय असते ते आम्ही दाखवू देऊ. धन्यवाद. ओळख करून द्या.
यामध्ये एक गोष्ट अजून सांगू इच्छितो की पुणे महानगरपालिकेमध्ये ओबीसीच्या आरक्षणामध्ये चव्वेचाळीस जागा राखीव आहेत. ओबीसी कोट्यातल्या चव्वेचाळीस जागा राखीव आहेत. आमच्या या रास्त न्याय मागणीनुसार सतरा जागा या भटके मुक्तांच्या वाट्याला आहेत.
सतरा जागा वाटल्या जातात भटक्या विमुक्तांच्या. आणि पिंपरी चिंचवडमध्ये तीच परिस्थिती आहे. हा आमचा वाटा कुणीतरी लाटतंय, कुणीतरी खातंय, म्हणून आम्ही फुटक्या तुटक्या समुदायाची लोक जे तिकीट मागायला जातात त्यावेळेस त्यांना भिकाऱ्यासारखं बा-, बाजूला लोटलं जातं. आणि म्हणून आज या ठिकाणी निवडक मंडळी आली आहेत, अजून भरपूर मंडळी येत आहेत. हे सगळे आम्ही आता या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून पुणे शहर आणि या ठिकाणी मिटिंग घेणार आहोत आणि त्यांच्या शिष्टमंडळामार्फत जे ज्या पक्षाचे या लोक इच्छुक असतील त्या पक्ष प्रमुखांना आहोत आणि त्यांना हा मुद्दा सांगणार आहोत. आम्हाला भीक नको. पुणे महानगरपालिकेमध्ये सतरा भटके मुक्तांच्या जागा प्रत्येक पक्षाने दिली पाहिजे, प्रत्येक पक्षाने दिले पाहिजे. आणि म्हणून आता या ठिकाणी उमेदवार उपस्थित राहिले. आपण सगळ्यांनी आपापली नावं सांगावी. तिथून कोणता पक्ष सांगा?
या ठिकाणी मला फार आनंद होतोय. भटक्या व विमुक्त जमाती चळवळ आहे आणि ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते भरत विटकर साहेब, त्याचबरोबर मच्छिंद्र चव्हाण साहेब, त्याबरोबर आमचे बाबा तुलाजी जाधव यांनी जो आमच्या भटक्या जमातीला आधार दिला आहे आताच्या घडीला, कारण सगळी अशी उभी राहिली की कुणाला असं वाटतं की नाही मिळणार, पण तुम्ही जो आम्हाला आधार दिलाय आणि आमच्या उमेदवारांना जे सपोर्ट मिळाला आहे तो खूप मोठं मौल्यवान आहे. आणि मी माझं नाव मी माझं नाव हरी दत्तात्रय सावंत मी माझं नाव हरी दत्तात्रय सावंत, प्रभाग क्रमांक पंधरा, केशवनगर, साडेसतरा आणि मांजरी या ठिकाणी मी भटके विमुक्तांची उमेदवारी शिवसेनागत एकनाथराव शिंदे यांच्याकडे अर्ज केलेला आहे, त्यांच्याकडे मी विनंती केलेली आहे आणि शिवतारे साहेबांना सांगितलंय त्या मुलाखतीमध्ये की आजपर्यंत आमच्या भटक्या जमातीला न्याय मिळाला नाही, तुम्ही न्याय मिळवून द्या. त्यांनी देतो म्हणल्या, फक्त तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. धन्यवाद.
रमिजा रजाक नरसंगी. गाडीचा.
अ, प्रभाग क्रमांक तेरा, जय जवान नगर आणि पुणे स्टेशन हा जो प्रभाग आहे त्या प्रभागातून छप्परबांध समाजातून अ, माझी आई महिला ओबीसी मधनं रमेजा रजा नरसळगी हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट इथून इच्छुक उमेदवार म्हणून आम्ही अर्ज केलेला आहे. अ, फॅडरेशनच्या सर्व मान्यवरांना आणि समन्वयकांना विनंती आहे की एक छोट्याशा गरीब अ, कुटुंबातील आणि झोपडपट्टी परिसरातील आम्ही राहणारे लोक आहेत, मिळावी म्हणून आपण थोडे विनंती करावी.
पुष्पाताई.
नमस्कार सगळ्यांना. माझं नाव पुष्पा विजय जाधव. मी प्रभाग क्रमांक आठ मधील अं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गट येथून ओबीसी ओबीसी महिलामधून इच्छुक उमेदवार आहे.
वेळ सांग ना ते.
मी गे- गेल्या गेल्या वेळेस पण मी फॉर्म भरला होता ओबीसी मधून, पण काही कारणास्तव ओबीसीला न्याय मिळालेला नाही तिथे. इतर समाजाला तिथं.
डुप्लिकेट दाखले आणून मी दोन मिनिटं बोलतो.
हा.
त्यांचं होतं, त्यांचं.
एक हा या ठिकाणी मी विजय जाधव विमुक्त भटक्यांचा म्हणजे आदरणीय आमचे आमचे ज्येष्ठ नेते माहित आहे की आमचे दादा या ठिकाणी विमुक्त भटक्यांची आपण या ठिकाणी जे मिटिंग घेतली प्रथमतः आपला मी धन्यवाद करतो की वाघाच्या जबड्यात घालून हात त्याचे मोजून येतात अशी आई भटक्याची जात.
नाही, ठीक आहे.
खऱ्या अर्थानं आम्ही या ठिकाणी मोठमोठे पक्ष निवडलो. गेल्या वेळेस एकच फॉर्म ओबीसीचा होता, परंतु कुणबी दाखले ज्यांनी दादा ज्यांचे पेट्रोल पंप आहे, ज्यांचे मोठमोठे डाळिंबाच्या बाग आहे, मग कुणबी म्हणजे काय, जो कसानी कसतो तो कुणबी. परंतु यांनी ओपन मध्ये बी गेल्या वेळेस लढले आणि नंतर मग यांनी आता बी डुप्लिकेट दाखले आणले. आपण दादा ही जी चळवळ केलेली खऱ्या अर्थानं विमुक्त भटक्यांना न्याय देण्यासाठी आपण सर्व पक्षांना भेटणार आहे. मी माझी विषय शिक्षिका आहे. या ठिकाणी गेल्या वेळेस सुद्धा एकच ओबीसीचा प्रभाग क्रमांक आठ मधून फॉर्म होता, परंतु ज्यांनी पक्षाचा अर्ज बी नाही केला, ज्यांनी पक्षाची मुलाखत बी नाही घेतली, अशांना तिन्ही जणांना या ठिकाणी तिकीट दिली जातं. खऱ्या अर्थानं आपण या ठिकाणी चळवळ उभा केलेली की आपण या ठिकाणी खऱ्या ओबीसीला म्हणजे जे ओरिजिनल ओबीसी आहे त्या ओरिजिनल ओबीसीला या ठिकाणी आणि या ठिकाणी आपल्याला शासनाने सुद्धा तीन टक्के दिलेच नाही. मग या ठिकाणी एकशे बासष्ट नगर वाढ आहे, त्या एकशे बासष्ट नगरमध्ये पिंपरी चिंचवडमध्ये आणि पुण्यामध्ये किमान दहा दहा द्या ही या ठिकाणी अपेक्षा करतो. आणि बुद्धी लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो मंजूरे खुदा होता है. या ठिकाणी समंदर के उस पार.